Acharya 90 FM, 90 FM.
नमस्कार प्रेक्षक हो, मी सेलिब्रिटी अँकर RJ Tejaswini आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज अष्टपैलू प्रतिभावंत या सदरात आपण जाणून घेणार आहोत अरुण दाते यांच्याविषयी, कारण आज त्यांचा जन्मदिवस आहे. मराठी रसिकांच्या दोन पिढ्यांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे गायक अरुण दाते यांचा आज जन्मदिवस. अरुण दाते यांचे पहिले भावगीत बरोबर 60 वर्षांपूर्वी ध्वनिमुद्रित झाले. त्या शुक्रतारा मंदवारा या गीताने मराठी भावगीताला पुन्हा नवसंजीवनी प्राप्त करून दिली. त्यानंतर अरुण दाते हे नाव घराघरात पोहोचले. शब्द आणि स्वर यांचा शुभसंकर आजही महाराष्ट्रात टिकून आहे. तरल आणि नितळ आवाज हे त्यांच्या गाण्यांचं वैशिष्ट्य. अरुण दाते यांनी प्रत्येक गीतावर आपल्या सुंदर आवाजाची लफ्फेदार सही केली. मोजक्याच पण अतिशय सुंदर गीतांमधून त्यांनी आपले स्वरदर्शन महाराष्ट्राला घडवले आहे. त्यांनी आपली वेगळी शैली निर्माण केली. कलावंत म्हणून लोकप्रियतेच्या शिखरावर राहण्याचं भाग्य त्यांना कायम लाभलं. स्वरांच्या दुनियेतील हा अनभिषिक्त बादशाह गायक म्हणून उदंड लोकप्रिय झाला. महावीरजी सारख्या या हृदयातून त्या हृदयात नेणारा असामान्य प्रतिभेचा गुरु त्यांना लाभला, म्हणूनच हे शक्य झाले. मराठी माणसाच्या हृदयातील भावभावनांचे गुंते अरुण दाते यांच्या गीताने उमळून आले. शब्दांचे सामर्थ्य ज्याप्रमाणे साम्राज्य कोसळणारी असू शकतात, त्याचप्रमाणे कित्येक व्यक्तींना जीवनात उत्साह, आत्मविश्वास देऊन अस्तित्वाचा अंकुर फुलवणारे या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे हे गीत त्यांनी गायले. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी भातुकलीचा खेळ खेळणाऱ्या मुलांसाठी लिहिले आहे असे वाटावे असे हे गीत. पण त्यानंतर गीताची भाषा बदलते आणि वाऱ्यावरती फिरून गेली एक उदास विराणी ही त्यांची विराणी मनात खोल घर करून जाते. त्याचप्रमाणे अरुण दाते यांनी अनेक गीते गायली. दिवस तुझे हे फुलायचे, अखेरचे येतील माझ्या हेच शब्द ओठी, डोळ्यात सांजवेळी आणू नकोस पाणी, भेट तुझी माझी स्मरते, शुक्रतारा मंदवारा, स्वरगंगेच्या काठावरती, झोपाळ्या वाचून झुलायचे, येशील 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 राणी, रडत चालू येताना, सखी शेजारणी, संधिकाळी या आशा अशी अनेक गीते रसिक श्रोत्यांना चिंब करून टाकतात. त्यांच्या कुसुम कोमल स्वराने जगण्यावर शतदा प्रेम करायला शिकवलं असा गायक रसिकांना भुरळ पाडून गेला. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. प्रेक्षक हो, संतोष भोसेकर यांनी अरुण दाते या गायकाविषयी लिहिलेला आहे आणि आज आपण त्यांचा वाढदिवस असल्याने त्यांचं स्मरण केलेलं आहे. तुम्हाला हा लेख नक्कीच आवडला असेल अशी आशा व्यक्त करते आणि मी सेलिब्रिटी अँकर RJ Tejaswini आपला निरोप घेते. धन्यवाद.
Acharya 90 FM, 90 FM.